AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
प्रवरा कन्या विद्यामंदिर लोणी येथील हॉकी संघाने विभागीय नेहरू हॉकी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. संघाची कॅप्टन कुमारी समीक्षा रोहिदास लगड हिची उत्कृष्ट कामगिरीमुळे मध्य प्रदेशातील ग्वालियर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र हॉकी संघामध्ये निवड झाली आहे. सेमीफायनलमध्ये सोलापूर ग्रामीणवर पाच शून्य असा विजय, तर अंतिम सामन्यात पुणे ग्रामीण बारामती संघावर मात करत प्रवरा कन्या विद्या मंदिरने पुणे विभागाचे नेतृत्व मिळवले. समीक्षा ही अकोले तालुक्यातील पिंपळगाव नाकविंदा येथील रहिवासी असून तिच्या यशाबद्दल विद्यालय व कुटुंबियांनी अभिनंदन केले आहे. AVP NEWS नेटवर्कसाठी सचिन लगड, राजूर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.